नमस्कार, W W dot Tanaji Somwanshi dot blogspot dot इनवर online कार्यशाळेमध्ये आपलं स्वागत करत आहे. आता आपण पाहणार आहोत आपल्या मोबाईलमधील एखादी फोल्डर किंवा त्या फोल्डरमधील एखादी फाईल हाईड कशी करायची किंवा लपून कशी ठेवायची. मित्रांनो, अशासाठी या कामासाठी प्ले स्टोअरवरती अनेक ॲप उपलब्ध आहेत, परंतु आपण पाहणार आहोत कोणत्याही ॲपशिवाय किंवा कोणत्याही सॉफ्टवेअरशिवाय आपल्याला आपल्या मोबाईलमधील अशा प्रकारचे फोल्डर किंवा त्या फोल्डरमधील एखादी फाईल हाईड कशी करता येईल. आता मी तुम्हाला त्यासाठी घेऊन जातोय. पहिल्यांदा मी या ठिकाणी माझ्या गॅलरी ओपन करतोय आणि गॅलरीमधलं आपल्याला एक व्हिडिओ दाखवतोय, जेणेकरून की मी ते व्हिडिओ नंतर तुम्हाला हाईड केलेलं दाखवीन किंवा ते व्हिडिओ आपण लपवलेलं या ठिकाणी दाखवू शकतो. मी या ठिकाणी दाखवतोय की एक व्हिडिओ आहे माझ्याकडं, पी पी टी नावाचा फोल्डर दिसतोय आपल्याला या ठिकाणी. पी पी टी नावाच्या फोल्डरमध्ये मी अशा प्रकारची वेगवेगळी इमेजेस या ठिकाणी सेव्ह केलेली आहेत. यामध्ये व्हिडिओ पण असू शकतात किंवा एखादी एम पी थ्री फाईल पण असू शकतात. किंवा मी अशा प्रकारे या ठिकाणी बघतोय चाइल्ड सॉन्ग नावाचा फोल्डर आहे माझ्याकडे, यामध्ये चोवीस व्हिडिओ आहेत जवळजवळ. तर मी हे व्हिडिओ या ठिकाणी हाईड करणार आहे, जेणेकरून ते गॅलरीमध्ये पण नंतर पुन्हा दिसणार नाही. तर आता चला आपण पाहूयात की हे एक फोल्डर कशा प्रकारे आपल्याला हाईड करता येतं, तेही कुठल्या सॉफ्टवेअर किंवा ॲपशिवाय. मी यासाठी माझ्या फाईल मॅनेजरमधून माझ्या फोन मेमरीला जातोय आणि ज्या ठिकाणी हे फोल्डर आहे मी तिकडं चाललोय. माझ्या एस डी कार्डला हे फोल्डर सेव्ह केलेलं आहे. या ठिकाणी चाइल्ड सॉन्ग नावाचा फोल्डर मला दिसतोय. ओके, तर मी या चाइल्ड सॉन्ग नावाच्या फोल्डरला क्लिक करतोय आणि क्लिक करून बघतोय काय ऑप्शन येतात ते. मी या ठिकाणी चाइल्ड सॉन्गला क्लिक केलेलं आहे आणि जे फोल्डर हवं त्या ज्या फोल्डरला तुम्हाला लपवून ठेवायचं आहे त्या फोल्डरला तुम्ही प्रेस करून ठेवा, तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन येतील. त्या ऑप्शनपैकी रिनेमला जा आणि रिनेम करून घ्या. रिनेम करताना फक्त याच्या अगोदर एक डॅश वाढवून घ्या, फक्त एक डॅश किंवा डॉट आपल्याला या ठिकाणी वाढवायचा आहे. ज्यावेळेस आपण या नावाच्या अगोदर डॉ डॉट देतो आणि डन करून टाकतो त्यावेळेला ते फोल्डर तुम्हाला या ठिकाणी कुठंही दिसणार नाही. बघा मित्रांनो, मला माझ्या मेमरी कार्डला कुठेही फोल्डर दिसत नाही आहे. मी परत जातोय मेमरी कार्डमध्ये आणि या ठिकाणी चेक करतोय तर चाइल्ड सॉन्ग नावाचा फोल्डर मला या ठिकाणी दिसत नाही आहे. फोन मेमरीमध्ये गेले का बघूयात. फोन मेमरीमध्ये सुद्धा मला हे फोल्डर दिसत नाही आहे. आता मी बॅक जातोय आणि गॅलरी ओपन करून पाहतोय की या ठिकाणी गॅलरीमध्ये चाइल्ड सॉन्ग नावाचा फोल्डर मला दिसतोय का ते मी पाहतोय. बघा मित्रांनो, या ठिकाणी चाइल्ड सॉन्ग नावाचं कुठल्याही प्रकारचं फोल्डर किंवा त्याच्यातले व्हिडिओ मला दिसत नाही आहेत. पण जर समजा मला यानंतर कधीतरी मला ते व्हिडिओ पाहायचे आहेत किंवा बघावेसे वाटतात तर त्यावेळेला काय करावं लागेल, त्यासाठी परत एकदा मेमरी कार्डला जायचं आहे आपल्याला. आणि मेमरी कार्डला गेल्यानंतर मेमरी कार्डच्या सेटिंगमध्ये मला या ठिकाणी सेटिंग येऊ लागली आहे. तुमच्या मोबाईलमध्ये सेटिंग वेगळ्या ठिकाणी येऊ शकते. मला या ठिकाणी सेटिंग येऊ लागली आहे आणि या ठिकाणी गेल्यानंतर शो हिडन फाईल्स अशा प्रकारचा ऑप्शन दिसतोय. मी त्याला क्लिक करतोय आणि मला वरच्या बाजूला डॉट चाइल्ड सॉन्ग अशा प्रकारे डॉटच्या ह्याच्यामध्ये मला सगळेच्या सगळे हाईड केलेले जे फोल्डर असतील ते सगळीच्या सगळे फोल्डर मला दिसत आहेत. आता या फोल्डरला मी क्लिक करतोय, दाबून धरतोय, प्रेस करतोय आणि खालच्या बाजूला आलेल्या ऑप्शनपैकी रिनेमला क्लिक करतोय आणि रिनेमला क्लिक करून मी याचं नाव बदलून परत चाइल्ड फोल्डर असं करतोय. म्हणजे जे डॉट दिलेला होता मी तो डॉट काढून टाकलाय. अशा प्रकारे आता फोल्डर मला या ठिकाणी दिसू लागलेला आहे. मी आता बॅक जातोय आणि बॅक जाऊन आपल्या गॅलरीच्या फोल्डरमध्ये पाहूयात की ते चाइल्ड सॉन्ग नावाचा फोल्डर या ठिकाणी दिसू लागलाय का. हो मित्रांनो, बघा या ठिकाणी मला चाइल्ड सॉन्ग नावाचा फोल्डर मला परत दिसू लागले.